नमस्कार मित्रांनो, SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पोलीस या पदासाठी जी सॅलरी स्लिप आहे ती सॅलरी स्लिप इन डिटेल आपण पाहणारच आहोत. तसेच मित्रांनो, पोलीस याच पदाप्रमाणे SRPF, railway police, जिल्हा पोलीस, तसेच चालक वगैरे जी पदं आहेत त्यांना S8 याच वेतन श्रेणीनुसार वेतन भेटतं. त्यामुळे मित्रांनो सर्वांचं सेम राहील. तर या सर्वांचं जे बेसिक वेतन आहे ते सर्वांचं सेम राहील, तर पगार याच्या आसपासच येणार आहे मित्रांनो. थोडेसे हे जे आर्म बेसिस, आर्म अलाउन्स वगैरे जे राहतं ते मित्रांनो फक्त म्हणजे 80 रुपये वगैरे जे आहे ते थोडासा डिफरन्स पडतो. बाकी ही सॅलरी स्लिप आहे ती सर्वांना सेम राहते मित्रांनो. तर मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही जी सॅलरी स्लिप आहे याचं इन डिटेल आपण खाली लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी सॅलरी स्लिप आहे, एक किमान मला वाटतं एक 10 वर्ष झाले असतील, 10 वर्षानंतरची ही सॅलरी स्लिप आहे. तुम्हाला त्याच्याच बाजूला मी कंपॅरिझन देणार आहे, जे तुमचं स्टार्टिंग पेमेंट जे राहणार आहे ते फर्स्ट पेमेंटचं आणि तुम्हाला 10 वर्षानंतर किती सॅलरी असू शकते याचा योग्य आढावा तुम्ही इथं घेऊ शकताय. तर मित्रांनो, हे जे पद आहे ते पोलीस या पदासाठीची सॅलरी स्लिप आहे. पे कमिशन पाहू शकताय, 7th पे, लवकरच 8th पे आपला चालू होईल असं वाटतंय. इथे तुमची रिटायरमेंट डेट दिलेली असते. इथे तुम्हाला जे पेमेंटची लेवल आहे S8 म्हणजे 25,500 ते 81,100 या बेसिक श्रेणीनुसार तुम्हाला मित्रांनो इथे सॅलरी भेटते. तर मित्रांनो, जी आपली जे तुम्हाला ट्रेनिंगच्या वेळेस म्हणजेच ज्यावेळेस तुमचं फर्स्ट इयर असतं किंवा जॉईनिंगच्या वेळेस जी सॅलरी असते मित्रांनो, ते बेसिक जे तुमचं राहते ते 21,700 ते 69,900 या श्रेणीमध्ये राहतं मित्रांनो. S7च्या लेवलमध्ये राहतं. तर हे 10 इयर कंप्लीट सर्व्हिस आहे, त्यामुळे आपल्याला S8 इथे शो करत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर account number, IFSC code, mobile number, PAN number, PRAN number अशा अनेक डिटेल्स आपल्या सॅलरी स्लिपवरती असतात. तसेच आपण आता इन डिटेल पाहायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, बेसिक म्हणजे मित्रांनो आपल्याला या श्रेणीनुसार असते S8च्या श्रेणीनुसार 32,300 म्हणजे करीब 10 वर्षानंतर त्यांचं बेसिक हे वाढलेलं आहे 32,300. मग बेसिक वरतीच या सर्व खालच्या गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. बेसिकच्या पर्सेंटेज वरती खालच्या गोष्टी असतात, त्यामुळे ज्याचं बेसिक जास्त असेल त्याची सॅलरी सुद्धा नक्कीच जास्त वाढणार आहे. तर मित्रांनो, बेसिक हे जे आहे ते 32,300 आहे. त्याच कंपॅरिझनला आपण पाहिलं तर तुम्हाला फर्स्ट वर्षी 21,730 इतकं बेसिक तुम्हाला भेटत असतं. त्याच कंपॅरिझनली 50% DA हा आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे 50% दिला जातो. तर 50% म्हणजे 21,730चा 50% तुम्हाला 10,850 भेटेल. तसेच तुम्ही ह्या सॅलरी स्लिपमध्ये पाहत असाल तर 32,300चा DA आपल्याला 17,119 भेटतोय. तर मित्रांनो, पर्सेंटेजमध्ये काही इकडे तिकडे होऊ शकतं, पण आपला 50% जो आहे तो महाराष्ट्र सरकारचा फिक्स आहे मित्रांनो. परत स्पेशल पे जे 750 रुपये आहे, आर्म अलाउन्स. आर्म अलाउन्स म्हणजेच एक आर्म अलाउन्स म्हणून तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो मित्रांनो. त्यानंतर SDA in detail मित्रांनो मी इथे खाली शो केलेलं आहे. बेसिक पाहिलं आपण 32,300 आहे. कर्मचाऱ्याला दिले जाणारे मूलभूत म्हणजेच मूळ वेतन यावर सर्व भत्ते गणले जातात. जसं आपण सांगितलं याच्या पर्सेंटवरती खालचे सर्व भत्ते आपल्याला असतात. DA 7 CP नुसार आपल्याला 7व्या वेतन आयोगानुसार 50% इतका आहे. हा महागाईच्या वाढीमुळे मिळणारा भत्ता आहे मित्रांनो. महागाई भत्ता चालू केला महाराष्ट्र सरकारने तेव्हापासून तो 42 वरून 48% वरून 50% वरती आलेला आहे मित्रांनो. स्पेशल पे, स्पेशल पे म्हणजे विशेष वेतन राहतं. विशेष जबाबदारी वा पदासाठी मिळणारा हा अतिरिक्त भत्ता असतो मित्रांनो. आर्म अलाउन्स हा मित्रांनो हा विशेष भत्ता आहे. याचे सर्व साधन पोलीस किंवा सुरक्षा संबंधित असतात मित्रांनो. हा काही जास्त नाही, 80 रुपये इतका आहे. त्यानंतर SDA म्हणजे स्पेशल ड्युटी अलाउन्स 20 रुपये इतका मित्रांनो स्पेशल ड्युटीसाठी हा भत्ता भेटलेला आहे. जर मित्रांनो हा भत्ता तुम्हाला कधी भेटतो, तुम्ही जर फेस्टिवलच्या ठिकाणी वगैरे तुम्ही जर आपली ड्युटी केली असेल तर तुम्हाला हा भत्ता भेटतोय. त्यानंतर WA आपण पाहता इथे WA 100 रुपये आहे. REF allowance आहे 1350, ग्रॉस ॲडजस्ट आहे 6919, ट्रेनिंग अलाउन्स आहे 3876. तर मित्रांनो खाली पाहायचे आपण WA म्हणजे वॉशिंग तुमच्या गणवेश धुण्यासाठी जो मिळणारा भत्ता आहे तो आहे रेफरन्स अलाउन्स. त्याच पद्धतीने जसं आपण पाहिलं REF allowance आपल्याला 1350 भेटतोय. REF म्हणजेच रिफ्रेशमेंट अलाउन्स राहतो आपल्याला, चहा नाश्ता यासाठी मिळणारा हा भत्ता असतो. ग्रॉस ॲडजस्ट पाहू शकता 6919. ही आकडेमोड मित्रांनो सुधारणा असते, ती एरियाज किंवा अन्य समायोजन दर्शवते. कधी कधी ही ग्रॉस ॲडजस्ट आपल्याला डेड ॲडजस्ट मध्ये सुद्धा भेटते. डेड ॲडजस्ट मध्ये म्हणजे तुमच्या पेमेंटमधून हे टोटल पेमेंटमधून वजा सुद्धा इतकीच अमाऊंट केली जाते. जसं की तुम्ही या स्लिपमध्ये पाहू शकताय डेड ॲडजस्ट मध्ये सुद्धा 6919 इतकी अमाऊंट, ग्रॉस ॲडजस्ट इतकीच अमाऊंट इथे नमूद केलेली आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपण पाहू शकताय ट्रेनिंग अलाउन्स. ट्रेनिंग अलाउन्स हा बेसिकच्या 12% असतो मित्रांनो. 3876 प्रशिक्षण दिल्यास मिळणारा भत्ता मूळ वेतनाच्या 12% प्रमाणे. मित्रांनो जर तुम्हाला 10 वर्ष 12 वर्ष जर तुम्ही सर्व्हिस करताय तर मित्रांनो तुम्हाला एक ट्रेनिंग जे पोलीस असतात 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतं, तर त्यांना काही गोष्टी शिकवाव्या लागतात, तर त्याचा सुद्धा अलाउन्स आपल्याला इथे भेटतो 3876 इतका इथे नमूद केला आहे. तो बेसिकच्या 12% असतो मित्रांनो. एकूण वेतन तुम्ही पाहू शकता मित्रांनो रिसीव्ह झालेला आहे ते 62,514 इतका आहे. आता शासकीय कपात, शासकीय रिकव्हरीमध्ये आपल्याला पाहू शकता इथे एक 7 पॉईंट आहेत मित्रांनो. प्रोफेशनल टॅक्स सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्र सरकारला आपल्याला टॅक्स द्यावा लागतो. परत सर्व्हिस चार्ज, तर मित्रांनो सर्व्हिस चार्ज कशासाठी असतो? सर्व्हिस चार्ज म्हणजे सेवांशी संबंधित शुल्क संस्थेकडून आकारली जाते. मित्रांनो पोलीस सेवा, तुम्ही जर रेल्वे पोलीस असाल तर रेल्वे पोलीस कडून, जिल्हा पोलीस असाल तर जिल्हा पोलीस कडून, हे सेवांची संस्था जी तुमची संस्था राहते पोलीस संस्था, ती त्या सेवेसाठी ही कपात केली जाते मित्रांनो. GIS म्हणजे ग्रुप इन्शुरन्स स्कीम, त्यासाठी मित्रांनो गट विमा जो आपला असतो फॅमिली इन्शुरन्स, त्यासाठी मित्रांनो हा GIS 360 प्रति महिना आपला कट होतोय. त्यानंतर आपण पाहू शकता आपला डेड ॲडजस्ट बद्दल आपण सांगितलं. स्टॅम्प रेव्हेन्यू साठी 1 रुपया जातो मित्रांनो. परत DCPS, DCPS काय राहतो मित्रांनो, तर DCPS जो आहे तो मित्रांनो डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन पेन्शन स्कीम. तर मित्रांनो, नवीन पेन्शन योजना अंतर्गत तुमची 4942 इतकी कपात होणार आहे. ही पेन्शन योजना कशी आहे मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंट नंतर याचा बराचसा फायदा तुम्हाला होणार आहे. त्यानंतर FA आपण पाहिला, FA festival advance, सण इतर ॲडव्हान्स घेतल्यास त्याची परतफेड म्हणून 1250 रुपये कट झाले. आता यामध्ये FA आता म्हणजे मित्रांनो तुम्ही ॲप्लिकेशन करून तुमच्या फेस्टिवलसाठी वगैरे अलाउन्स आपलं अगोदरच सॅलरी सरकारकडून उचलू शकताय, पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रति महिना तुमच्या सॅलरीमधून तो फेस्टिवल अलाउन्स जो घेतलेला आहे मित्रांनो तो कट होणार आहे. आता इथं पाहिलं तर आपण पाहू शकताय टोटल 10 होते, म्हणजे 12,500 इतकी अमाऊंट आपण फेस्टिवल अलाउन्ससाठी उचलली होती. तर त्यातून सहा वेळा आपण 1250 इतके भरलेले आहेत, अजून 4 आपले फेस्टिवलसाठी 1250 रुपये कटणार आहेत. तर मित्रांनो ही चांगली सुविधा असते, संस्थेकडून राबवली जाते. तर मित्रांनो त्यानंतर एकूण शासकीय कपात आपण पाहिले 13,942, ही कुठे दर्शवते तर PDF मध्ये इथे दर्शवते की 13,942 इतकी तुमची टोटल गव्हर्नमेंट रिकव्हरीज आहे. 62,514 इतकं 10 वर्षानंतरचं पेमेंट होतं. तेच जर आपण कम्पॅरेटिव्हली फर्स्ट इयरच्या पदासाठी पाहिलं तर मित्रांनो 37,500 तुम्हाला इतके येईल. कपात करून जर तुम्हाला पाहायचं असेल कपात करून तर 4-5 हजार रुपये कपात होतात आणि तुम्हाला जे आहे ते नेट पे जे आहे ते 32 ते 33 हजारापर्यंत पोलीस झाले झाले जे पहिल्या वर्षाची सॅलरी आहे ते तुम्हाला इन हँड येते. फक्त यामध्ये जे ट्रेनिंग अलाउन्स म्हणून एक असतो, तो ट्रेनिंग अलाउन्स सुद्धा प्रशिक्षणार्थी म्हणून दिला जातो, तोही आपल्याला यामध्ये ऍड होतो. तर मित्रांनो त्यानंतर नेट पे पाहू शकताय 48,572, म्हणजे टोटल अलाउन्स टोटल मधून हे रिकव्हरीज वजा केले, त्यामुळे आपल्याला तेवढं भेटलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे आपलं असं वाउचर नंबर वगैरे सगळं गोष्टी इथे नमूद असतात खाली स्लिपवरती. तर मित्रांनो इथे पाहू शकता अंतिम रक्कममध्ये नेट पे एवढी भेटलेली आहे. तर या पगारपत्रकात संबंधित कर्मचाऱ्याचे एकूण आपल्याला माहित आहे 62,514 होतं, त्यातून विविध शासकीय कपात करून 13,942 करण्यात आलं. तर मित्रांनो शासकीय कपात होती प्लस त्याचे पर्सनल जे घेतले होते त्यांनी ते सुद्धा यातून कपात केले जातात. फेस्टिवल अलाउन्स वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला रिकव्हरीज गव्हर्नमेंट रिकव्हरीजमध्ये कट केले जातात. तसेच मित्रांनो जर तुम्हाला याबद्दल म्हणजे पोलीस या पदासाठी म्हणजे जिल्हा पोलीस असेल, रेल्वे पोलीस असेल, SRPF असेल, अशा या पदांसाठी जर तुम्हाला लीव्ज कशा असतात म्हणजे सुट्ट्या तुम्हाला कशा दिल्या जातात, किती सुट्ट्या असतात, तसेच अजून काही माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ तर घेऊन येऊ किंवा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्येच तुमच्या क्वेरीचं सोल्युशनही तिथे देऊ. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. धन्यवाद.